नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. माधुरी सुनील पाठक यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात शेवाळे चौक, फुरसुंगी, पुणे येथील माधुरी सुनील पाठक या सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. ब्लड डोनेशन कॅम्प, आरोग्य शिबिरं, गरजू लोकांना मदत मिळवून देणं, लोकांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये कन्सेशनमध्ये ऑपरेशन करून देणं आणि इतरही सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये काम करणं हे सर्व उपक्रम आपल्या एन जी ओमार्फत राबवले जातात. मेडिकल फाउंडेशन ही त्यांची स्वतःची एन जी ओ आहे आणि तिथे त्या अध्यक्ष आहेत. सत्कार समारंभ, भरपूर पुरस्कार मिळालेले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. माधुरी सुनील पाठक यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजामध्ये त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.